इन गर्दिशों के बादलों पे चढ़ के, वक्त का गिरेबां पकड़ के, पूछना है जीत का पता, जीत का पता.
इन मुट्ठियों में चांद तारे भर के, आसमां के हद से गुजर के, हो जा तू भीड़ से जुदा, भीड़ से जुदा, भीड़ से जुदा.
कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है तू, टूटी शमशीरों से ही ओ.
कर हर मैदान फतेह ओ बंदेया, कर हर मैदान फतेह. या गाण्यातील भावना प्रत्यक्षात उतरवणारं दैदिप्यमान यश एका मराठी मुलानं मिळवलंय. मुंबईच्या कुर्ल्यात फक्त 10 बाय 10च्या खोलीत राहणाऱ्या samarthkochale या तरुणानं अत्यंत बिकट परिस्थितीवर मात करत परदेशात भारताचा तिरंगा फडकवलाय. नुकत्याच दुबईत झालेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेत त्यानं देशासाठी सुवर्णपदक जिंकलंय. जून महिन्यात दुबईच्या अजमान येथे झालेल्या 58व्या आंतरराष्ट्रीय ज्युनियर एशिया शरीर सौष्ठव आणि ज्युनियर एशिया मेन्स क्लासिक स्पर्धेत 17 देशांना पराभूत करत समर्थनं हे सुवर्णपदक पटकावलंय. समर्थचे वडील एका खासगी कंपनीत काम करत असून घरची परिस्थिती मध्यमवर्गीय म्हणावी एवढी बेताची आहे.
खरं तर एक अभिमानाचा क्षण असतो, म्हणजे भारतासाठी तर आहेच किंवा कुर्ल्यातल्या सगळ्यांसाठी, मात्र एक वडील म्हणून ज्यावेळेस परदेशात जाऊन मुलाने अशी कामगिरी केली आणि एक सुवर्ण पदक खऱ्या अर्थाने ज्यावेळेस मिळवलं, काय भावना होती त्यावेळेसचे, काय क्षण होते?
तो माझ्यासाठी मोठा दिवस होता. ज्यावेळी त्यांनी सुवर्णपदक भारतासाठी एक नाही तर दोन मिळवले, तर मला अभिमानाचा दिवस होता. माझ्या मुलावर मला अभिमान आहे आणि इथून पुढं भविष्यामध्ये तो अशाच उंच अशा स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि तो विजय होऊन भारताचा पताका, तिरंगा पताका आपला त्या देशामध्ये फडकावा, अशी माझी त्यांना विनंती आहे.
काय मेहनत समर्थने घेतली आणि जे त्यांनी ठरवलं होतं ते सगळं त्यांनी समर्थ करून दाखवलंय, काय नेमकं वाटतं त्याच्या मेहनतीबद्दल?
त्यांनी मेहनत तर खूपच घेतली, त्याचबरोबर माझ्या आईने, माझ्या छोट्या मुलीने त्याचा पूर्ण डाएटचा संपूर्ण आहार त्याला पुरवला आणि प्रवीण सरांचे मी आभार मानतो, त्यांनी ह्या पातळीवर त्याला नेऊन पोहोचवलं. फक्त 3 ते 4 वर्षात त्यांनी ही स्पर्धा एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं. प्रवीण सरांमुळेच इथपर्यंत आम्ही पोहोचलो.
धन्यवाद सर, आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल. आपण जर पाहिलं तर त्याचबरोबर त्याचे नातेवाईक सुद्धा आपल्यासोबत आहे. बघा, खरं तर एक अभिमानाचा क्षण असतो ज्यावेळेस आपल्या कुटुंबातला व्यक्ती अशा पद्धतीने एका उंचीवर जातो आणि त्याही अशी स्ट्रीम ज्यात फार लोक जाणं पसंत करत नाही. आत्ता तरुणाईला वेड आहे, मात्र यात जाणं पसंत करत नाही खऱ्या अर्थाने, कारण की हे खर्चिक असतं. पण एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आज या स्तरावर जातोय, काय नेमकी भावना आहे?
कसं आहे, त्याचे वडील, त्याचे कुटुंब यांनी समर्थासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. शिवाय स्थानिक मंडळ आहेत, सामाजिक संस्था आहेत, सर्व निवडणूक ह्याच्या मिरवणुकीमध्ये आले, सर्वांनी चांगलं सहकार्य केलं.
नावाप्रमाणे तो समर्थपणे सगळे आव्हानं त्याने पेलली. त्याच्या आयुष्यातले पर्सनल करिअरचं म्हणा किंवा पर्सनल दुःख सगळं त्याने समर्थपणे पेललं. सगळं त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. पुढे तो गावासाठी आणि आपल्या कुर्ल्यासाठी, देशासाठी चांगलं नाव करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
तरीही मिळालेल्या घरच्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर समर्थनं तब्बल 3 वर्ष मेहनत घेतली आणि जागतिक स्पर्धेत सुवर्ण कामगिरी केली. भारताच्या या यशवंत क्रीडापटूसोबत चर्चा केली आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
दुबईमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये एका तरुणाने, एका सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाने भारतासाठी सुवर्ण पदक जिंकलंय आणि आज त्याच्या कुटुंबासकट संपूर्ण मुंबईकरांना, महाराष्ट्राला आणि देशाला आनंद होतोय. कारण की ज्या पद्धतीने या सगळ्या स्पर्धेला पाहिलं जातं आणि ती महत्त्वाची स्पर्धा आणि त्यामध्ये कुर्ल्याला राहणारा samarthkochale त्याने यामध्ये बाजी मारली आणि प्रथम क्रमांक पटकावलाय. माझ्याबरोबर समर्थ आहे, आपण थेट त्याच्याशीच बातचीत करूया आणि कशी स्पर्धा महत्त्वाची होती, काय त्याला यामध्ये सगळ्या गोष्टींसाठी मेहनत घ्यावी लागली, ह्या सगळ्या गोष्टी आपण थेट समर्थकडून जाणून घेऊया. समर्थ, पुढारीमध्ये तुझं स्वागत आहे. सर्वात प्रथम तुला शुभेच्छा आणि अभिनंदन, कारण की भारतासाठी सुवर्ण पदक तू मिळवलेलं आहे. खऱ्या अर्थाने एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की या स्पर्धेसाठी दुबईमध्ये ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा झाली, या स्पर्धेला तू गेला, कशी या स्पर्धेचं नियोजन केलं, कसा सराव केलास आणि भारतासाठी गोल्ड मेडल मिळालं तेव्हा नेमका कसा आनंद झाला, काय वाटलं नेमकं त्यावेळेस?
मी गेले 3 वर्ष श्री छत्रपती पुरस्कार विजेते गुरुवर्य प्रवीण सकपाळ सरांकडे 3 वर्ष झालं मी त्यांच्याकडे शिकत आहे, सर्वेश्वर फिटनेस कुर्ला येथे. आणि मी 3 वर्ष झाले या स्पर्धेची तयारी करत होतो. Junior Mumbai Shri, junior Maharashtra Shri, junior Bharat Shri, नंतरचा हा टप्पा असतो तो ज्युनियर एशिया, ह्या टप्प्यापर्यंत मी गेलो आणि तिथे मी ज्युनियर क्लासिक body building आणि ज्युनियर body building या दोन्ही स्पर्धेत सुवर्णपदक आणलं. म्हणजे देशासाठी एक मी आपला तिथे तिरंगा फडकवून आलेलो आहे आणि ते मला ती खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी की मी ते करू शकलो तिथे जाऊन.
तू देशासाठी तिरंगा फडकवला, ती अभिमानाची गोष्ट तुझ्यासाठीच नाही, प्रत्येक भारतीयासाठी खरं तर. या स्पर्धेमध्ये किती देशांचा सहभाग होता आणि किती खेळाडू म्हणजे या स्पर्धेमध्ये होते आणि त्यातून तू पहिला क्रमांक पटकावलेला आहेस, तर कसं या सगळ्यामध्ये नियोजन होतं आणि कोणते कोणते देश होते, काय सांगशील?
ह्या एशियन चॅम्पियनशिप म्हणजे आशिया खंडातले देश होते आपल्या, त्यात एकूण 17 देश आलेले, China, Pakistan, Kazakhstan, असे विविध देश, 17 देश तिथे आलेले आणि जवळजवळ 450 ते 500 मुलांचा सहभाग त्याच्यामध्ये होता. त्याच्यामध्ये आपले भारताचे 11 प्लेयर्स होते, त्यात ज्युनियर्स होते, मास्टर्स होते, सिनियर्स होते आणि लेडीजचाही सहभाग होता त्याच्यामध्ये. त्यामध्ये आम्ही सर्वजण मेडल्स घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे आपला इंडियाची जी टीम होती त्या इंडियाच्या टीममध्ये प्रत्येक 11 जणांनी प्लेस एक मेडल घेऊन आलेले आहे. तिथे एक आपल्या भारत देशाचं नाव त्या आशिया खंडामध्ये आम्ही एक मोठ्या प्रमाणावर तिथे आम्ही उमटवून आलेलो आहे.
एक प्रश्न असा आहे की ही सगळी गोष्ट करताना जसं तू सांगितलं की 3 वर्ष तू यासाठी मेहनत घेतलेली आहेस, त्याचबरोबर तुला प्रवीण सकपाळ या सरांनी तुला मार्गदर्शन केलं, सगळ्या गोष्टी आहेत, मात्र यासाठी लागणारा खर्च किती होता आणि तू ज्यावेळेस दुबईला गेला, अर्थात ते परदेशात आहे त्यामुळे तिथे लागणारा जो खर्च आहे, या सगळ्या तू गोष्टी कशा केल्या, बाबा काय करतात नेमकं, तुझी थोडक्यात परिस्थिती कशा पद्धतीची आहे?
मी एक सर्वसामान्य घरातला मुलगा आहे. माझे वडील हे एका खाजगी कंपनीमध्ये कामाला आहेत आणि जवळजवळ दुबईला जायचा खर्च हा 1.5 लाख रुपये होता आणि तसेच रोजचा खर्च माझा हा 900 ते 1000 रुपये डेली खर्च आहे. म्हणजे जवळ महिन्याचा 30 ते 35 हजार रुपये खर्च आहे.
म्हणजे महिन्याला 30,000.
हा सगळा खर्च माझे वडील करतात आणि पूर्ण सगळं त्यांनी सपोर्ट केला. बाहेरून त्यांनी थोडंसं इकडून तिकडून जमा करून मला त्यांनी पाठवलं आणि खूप सपोर्ट केला.
घरात किती जण आहात तुम्ही, कसा कुटुंब आहे?
माझ्या घरामध्ये आई, माझी आजी आहे, बहीण आहे मला एक लहान आणि वडील आहेत.
अच्छा, एक प्रश्न असा आहे की आता तू गोल्ड मेडल मिळवलेलंच आहे, कसा प्रतिसाद मिळाला परत भारतात आल्यावर, तुझ्या कुर्ल्यामध्ये आल्यावर, तुझ्या परत होम ग्राउंडवर आल्यावर कसा प्रतिसाद मिळाला तुला?
खूप चांगला प्रतिसाद भेटला असा की इथे आले एअरपोर्टवरच सगळेजण आमचे मुंबई असोसिएशनची लोकं होती, सगळे आमचे संघटनेचे जे पदाधिकारी आलेले, खानविलकर सर, राजेश सावंत सर, सगळे म्हणजे असे असे सगळे पदाधिकारी मुंबई एअरपोर्टवर आम्हाला घ्यायला आलेले. खूप त्यांनी जोरात आमचं स्वागत केलं. इथे कुर्ल्यात देखील आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात माझं स्वागत झालं, रॅली झाली, म्हणजे विविध प्रकारातून माध्यमातून मला कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदनचे मेसेज वगैरे येत होते, तेही अजूनही चालूच आहेत.
बरोबर. हा एक पहिला टप्पा पार झालेला आहे, एशियाई स्पर्धेमध्ये तुला गोल्ड मेडल मिळाले. भविष्यात काय ठरवलंस, आता पुढे काय करायचंय?
आता एशियाई टप्पा झाल्यानंतर पुढचा टप्पा येतो मिस्टर युनिवर्स आणि mister world, junior mister world, त्यासाठी मी तयारी चालू केलेली आहे. परत हे 2 टप्पे झालेच, परत अजून पुढे अजूनही तसंच खेळायचं आहे, खूप अजून वर्ष आहेत खेळायला.
आपण ज्याप्रमाणे पाहिलं की एका सर्वसामान्य कुटुंबातल्या या तरुणाने म्हणजे कुर्लेकरांची मान उंचवली, आपल्या घरच्यांची मान उंचवली आणि एका सुवर्ण पदकाला गवसणी घालत त्याने हा विजय प्राप्त केला आणि भविष्यातही फक्त एशियाईसाठी नाही तर वर्ल्ड फिटनेस संदर्भात तिकडच्या स्पर्धेत सुद्धा भारतासाठी खेळायचं आणि भारताला विजय मिळवायचा, तिथे तिरंगा फडकवायचा अशी आशा त्याची आहे आणि त्यासाठी आता तो प्रयत्न करतोय असं देखील समर्थने आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळालं. मात्र समर्थने मिळवलेल्या या विजयाबद्दल आता सर्व स्तरातून त्याचं कौतुक होताना पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट समीर शेळके समीर धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.